बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द.स. काकडे लिखित कथा सवाशीण. 3-4 वर्षे होतील वेणूचं लग्न मोडून, ती तशीच राहिली. चांगली 4-5 वर्ष तरी ती न्हात होती. तिच्या बरोबरीच्या पोरी 1-2 पोरांच्या आया झाल्या होत्या आणि ती ती तशीच राहिली होती टिप्प गाळत. दिसायला सोन्याची पुतळी, मुखडा चांदा गत, चालायला लागली तर केवड्याच्या बनातली नागन वाटायची. नुसतं बघतच राहावं. तिला बघताना तरण्या ताठ्या पोरांच्या काळजात सुरी फिरवल्या गत व्हायचं, अंतरातलं पाणी खळबळायचं. पोर निस्तीची तार, पण बापा घरी दुबळवाडी. पोर बघितली की भलं भलं लग्नाच्या बैठकीला बसायचं, पण देण्या घेण्याचं निघालं की पाहुणं बैठक सोडून जात. तिचा मल्हार बाबा वैतागला. एकुलती एक लेक, तिचं लग्न जमना. तिची आई पण वैतागली. शेवटी म्हणाली, 2 तुकडे आहेत, त्यातलं एक फुका. कंच फुकू, माळाचं तुकडं फुकू? ते कशाला, त्या माळावर खोकाड बी हागाना. मग नदीकाठचा मळा ऐका. मळई तो 1.5 एकराचा काळजाचा तुकडा वय. अगं पर त्याच्यावर तर आपलं पोट चाललंय. आपल्या पोटाचं मरू द्या, मग आपल्या पोटापेक्षा पोरीचं लगीन महत्वाचं. ते खरं आहे गे, परबीर काय नक, तिच्या लग्नाला पैकाच पाहिजे. पोर पोटी येणं पाप झालंय, देखणी पोर हुंड्या बगार खपना. मल्हार बाबानं पोरीच्या आईचं परासलं, चांगलं 50,000 रुपये तयार केलं. तो हुंडा मोजायला तयार आहे म्हटल्यावर लगेच मंचरचा शिरपा शिंदा पाहण्यासाठी आला. बैठक भरली आणि लग्नाची सुपारी फुटली. वेणूचा साखरपुडा 2च दिवसात लागला. शिरपा शिंदा म्हणजे बडी आसामी, मोठा बारदाना. त्याच्या जयसिंगला फक्त 50,000 रुपये हुंडा. वेणूच्या रूपाचा कोण विचार करतोय? रांजणीचा लाखोजी भोर पुढं झाला. त्याच्याकडे त्याची लग्नाची नात होती. शिरपा शिंदा त्यानं फितावला. लाखभर रुपयाच्या हुंड्याचं गाजर पुढं केलं. शिरपा शिंदा गडबाडला. लखोजीची नात रूपानं होती काळी सावळी, पण लाखभर हुंड्याला रूप होतं. त्या रूपाला तो भाळला. कुंकू लागल्या वेणूच्या बापाघरी त्यांचं लग्न मोडल्याचा सांगावा गेला. त्यात जयसिंगाच्या लोकांनी बॉम्ब गोळा टाकला.
मल्हारबाबांची पोर वर्ण दिसाय चांगली आहे, पर तिच्यात खोड आहे. कुंकुम ओढल्या पोरीचं ऐकतंय कोण? तिच्या बापाचं ऐकतंय कोण? मल्हारबाबानं स्वतःच थोबाड फोडलं. थोबाड फोडून त्यांच्याकडे बघतंय कोण? त्यांच्या पोरीकडे बघतंय कोण? घुगऱ्या तिकडं उदो उदो. त्यामुळेच ती 3-4 वर्षे लग्न मोडल्यावर तशीच राहिली. कोणीतरी लग्न जमवायला येई, देणं घेणं सर्व जमे, पण पोर साखरपुडा मोडून घरी तशीच राहिली आहे. हे ऐकलं की लग्न जमवणारा तसाच माघारी जाई. आता कुठं पोर घरामध्ये ठेवणार? विनूची आई मल्हारीला म्हणे, आता कसं? ते मल्हारा रायाला माहीत. तोही म्हणे, खंडेरायाला नवस केल्यानं तुम्ही झाला म्हणे. वय, म्हणून तर माझे नाव मल्हारी ठेवलंय म्हातारीनं. सोमवतीला तुम्ही खंडोबाची वारी करताय, खराय. रोज भंडारा कपाळा लावल्याशिवाय तुम्ही कामाला सुरुवात करत नाही. तुला म्हणायचं तरी काय? त्या खंडेरायाला कोडं घाला. कसलं कोडं? म्हणावं तुझे लेकरू अडवलंय, त्याच्या मार्गातली धोंड बाजूला कर. देवाला साकडं घालू? वय, सोन्यासारखी लेक आडली या म्हणावं. त्या तिरमिरीत मल्हारी आत गेला. देवारातल्या भंडाऱ्याचा बटवा खोलला. तळ हातावर त्यानं भंडारा घेतला. त्यावर त्यानं कापूर ठेवला. वर तसाच पेटवला. भंडाऱ्यासकट जळता कापूर त्यानं तोंडात टाकला. भक्तिभावानं देवारातल्या खंडेरायाच्या पितळी मुखवट्याला हात जोडले. तो तसाच बाहेर आला तरी विनूची आई सांगायला लागली, खिल्लारी बैलांची गाडी आली या, पळा पळा बाहेर, पाहुणं कोण आहेत बघा. मल्हारी बाहेर गेला तर तो चकितच झाला. गाडीचे बैल सोडून ती गाडीच्या जुवाला बांधली ती. त्यांच्या पुढे हिरवा गार घास फेडला ता. गाडीतले 4-5 पुरुष मल्हारी समोर येत होते. मल्हारीची तारांबळ उडाली. पाहुणं त्यांच्या तालुक्यातले दिसत नव्हते, लांबचे दिसत होते. वेणू शेजारी गेलती म्हणून ठीक, नाहीतर तिची पण घालमेल झाली असती. पाहुणं चांगलंच तालेवार दिसत होतं. मल्हारीनं घराच्या बाहेरच्या दालनात घोंगडी अंतरली. पाहुणे त्यावर आदबीनं बसले. त्या 4-5 पुरुषात एक चांगलाच म्हातार बाबा होता. भुया डोळ्यांच्या पापण्यानं मिशासुद्धा अंबाडी गत पांढऱ्या शुभ्र झाल्या होत्या. त्यानंच मल्हारीला म्हटलं, राम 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 राम. मल्हारीला बाकीच्यांनी पण राम राम केला. जय मल्हार, मल्हारी बोलला आणि त्यानं देवारातल्या भंडाऱ्याचा बटवा आणला. त्या सर्वजणांच्या कपाळाला त्यानं भंडारा लावला.
तुमची खंडेरायावर लई भक्ती दिसती, एक जण बोलला. वय, मल्हारी बोलला. मग इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी झाल्या. अनागोना बैल सोना झाला. मग त्यांच्यातलाच एक लाल फेटेवाला बोलला, आम्ही कोणीकडचं पाहुणं हे वळखलं? तुम्ही नगरचं पाहुणं, अकोला तालुक्याच्या पठारी भागातलं. हां, बरोबर आहे तुमचं. त्यातला पैलवानी चैनीचा पुरुष दाढी कुरवाळत बोलला. विनूच्या आईनं आतल्या दालनातनं मल्हारीकडं पाहिलं. हातानं खुणवून सांगितलं, पाहुणं लांबच आहेत, सोडू नका, जमून घ्या. तुमच्या लग्नाची पोर हाय कळलं म्हणून आम्ही आलो. म्हातार बाबांना आपल्या डोक्यावरची पगडी काढून डोकं खाजवत म्हणलं. त्यावेळी त्याच्या उजव्या हातातल्या चारही बोटातल्या सोन्याच्या अंगठ्या चमकल्या. त्यांच्या कानाच्या वरच्या बाजूला मोत्याची बाळी लटकलेली होती. तो बोलताना ती सारखी हालत होती. शेजारी गेलेली वेणू बाहेरनं आत आली. ती आतल्या दालनात आपल्या आईकडे जाऊ लागली. तो मल्हारी बोलला, वेणू थांब. वेणू डोक्यावरून चांगला पदर घेऊन खाली मान घालून गप्प उभी राहिली. साऱ्याच पाहुण्यांनी तिला निहाळलं. नटणं थटणं नाही, पण पोरीचं रूप, तिच्या रूपाच्या तेजानं आपल्या बोटातल्या सोन्याच्या अंगठ्यांचं तेज काळं पडल असं त्या म्हाताऱ्या बाबाला वाटलं. आपल्या संपत्तीचीही हिच्यापुढं मिजास्ती काय? त्याच्या डोळ्यांपुढं पैलवानकी करणारा नातू सगना उभा राहिला. एवढी चांगली देखणी पोर आपली नातसून म्हणून घरात येणार, उमऱ्यातलं मापटं लवणणार, तेजानं चमकणारी ही शुक्राची चांदणी. नको नको, हिचं तेज पचायचं नाही आपल्याला. त्याच्या मनात गोंधळ झाला, चलबिचल झाली. त्या गोंधळ्या मनस्थितीतच तो बोलला, पोरी तू आत जा. जाताना वेणू म्हातारबाबाच्या पाया पडली. पोरीची ती गुणी चालरीत पाहून म्हातारा भारावला. त्याचं ओठ थरथरलं. त्याला काही बोलताच येईना. काय आशीर्वाद द्यायचा तिला? ती आत जाता सारे पाहुणे खुशीत हसले. साऱ्यांनाच पोरीची चाल चलणूक आवडली. एकजण बोलला, तुमची पोर पसंत आहे मला. त्याच्या सुरात साऱ्याने सूर मिळवला. पण ज्याला नाचून करायची तो म्हातार बाबा मात्र चित्तागती झाला. त्याच्या मस्तकात वावधान उठलं. डोळ्यांपुढं अंधेर दाटला. बाबा तुम्ही बोला ना. मल्हारी बोलला, म्या काय बोलू? गुणी लेकराला वाईट कसं म्हणायचं? नाही, पर चांगल्याला चांगलं म्हणावं, वाईटाला वाईट बोलावं. तुमची पोर चांदीच्या रुपयागत खणखणीत आहे.
म्हणजे तुम्हाला नातसून म्हणून आमची सून पसंत आहे म्हणायची? खरं आहे तुमचं, म्हातारबानं न राहून म्हणलं. बैठकीला बसायचं? मल्हारला ते मागणं सोडायचं नव्हतं. बैठकीला बसू, पर एक विचारू? म्हाताऱ्यानं बूड चाळवलं. कशाबद्दल? पोरीबद्दल. आपल्या वेणूचं मागं लगीन मोडलं, कुंकू लागून लगीन मोडलं. म्हातारबाबाच्या कानावरती गोष्ट गेली की काय? तसं असेल तर पाहुणं एक सांगून ठेवतो. मल्हारी खालच्या आवाजात बोलला. बोला. आमच्या येनूचं मागं कुकू लागून साखरपुडा मोडला आता. मल्हारी खरं तेच बोलला. काय? पाहुणं आपापसात कुजबुजलं. वय. कारण? म्हातार बाबा बोलला. कारण? मल्हारीनं औंढा गिळला. कारण सांगायजोगं असेल का नाही? म्हातार बाबा बोलले. वय. मग सांगा की. कारण हेच, नवरदेवाला दुसरीकडचा मोठा हुंडा मिळाला, मी कमी पडलो, बास एवढंच. म्हातारबा सहज बोलावं तसं बोलला. वय एवढंच. माही गरिबी आड आली. नवरीच्या बापानं नेहमी श्रीमंत असावं, पर म्या तरी काय करू? बागायत वावर एकूण लग्नाला उभा राहिलोय तरी बी जमना. उगा खंत करू नका. म्हातारबाबा आपल्या पांढऱ्या मिशावरून हात फिरवीत बोलला. म्हणजे? मल्हारी चमाकला. तुमच्या पोरीचं कुंकू लागून बी लगीन मोडलं तरी आम्ही आलोय. म्हातारा सरळ बोलला. मल्हारीनं म्हाताऱ्याकडे पाहिलं. तो आपल्या सोबतच्या पाहुण्याकडे पाहत होता. पाहुण्यात कुजबूज झाली. मल्हारीला त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर निराळाच भाव तरळताना दिसत होता. त्यांच्या अस्पष्ट कुजबुजीनं मल्हारी अस्वस्थ झाला. आपल्या पोरीचं लगीन मोडलेलं असूनही ही मंडळी पोर पसंत करतात. हे बघा, म्हातारबाबानं कुजबूज थांबवत म्हणलं. काय? मल्हारी बोलला. आम्हाला हुंडा बिंडा काय बी नगे. आ? मल्हारनं चक्रावल्यासारखं तोंड वाचलं. तुमच्या मनानं पोरीच्या अंगावर डाग घाला. डाग काही घातलं नाही तरी आमचं काय बी म्हणणं राहणार नाही. आम्हाला फक्त तुमची पोर पाहिजे. ते ऐकलं आणि मल्हारीच्या काळजावरचं ओझंच उतरलं. एवढं स्वस्तात लगीन? मल्हारीच्या डोळ्यावर विश्वासच बसेना.
आम्हाला गुणवान देखणी पोर पाहिजे, पैसा डाग नके. काय मंडळी? म्हातारबाबानं म्हणलं. म्हातारबाबाच्या बोलण्यावर साऱ्यानेच माना हलवल्या. आपल्या गुणवान पुरीचं असं कल्याण होत आहे पाहून मल्हारी हुरळला. म्हातारबाबा खरंच देव माणूस. तो स्वतःहून स्वतःच्या पावलाने आपल्या वेणूचा शोध घेत आलाय. हुंडा बिंडा नाही वा. तरीही मल्हारीनं देणं घेणं काय म्हणून विचारलंच. त्यालाच ते लगीन फुकटात नकं होतं. त्याला लग्नाचा बाजार माहीत होता, त्यात त्याची मुलीची बाजू. बैठक झाली. तुम्ही इकडून आम्ही तिकडून झालं. ज्याचा खर्च त्यानं करायचा हा साधा सरळ व्यवहार ठरला. विनूच्या आईनं लेकीला सरळ मिठीच मारली. नाती धुती पोर फुकापदरी घरात झुरत होती. लगीन होत नाही म्हणून खंतावत होती. पण आता आता तिच्यावर कळस पाणी पडणार होतं. लग्नाची सुपारी फुटल्यानंतर एकाच आठवड्यात पुरीला कुंकू लागलं. कुंकुवात पुरीला गळ्यात मोहनमाळ घालण्यात आली. पायात तोड, नाकात मोत्याची नथ, हातात सोन्याच्या 6 तोळ्याच्या 4 बांगड्या, कानात सोन्याच्या कुड्या. विनूच्या अंगावरचं ते डाग पाहून सारं गाव दिपलं. गावात आजपर्यंत कुंकुवात एवढं दागिनं कुठल्याच पुरीच्या अंगावर कोणी बघितलेलं नव्हतं. कुंकुवात एवढं दागिनं तर लग्नात किती दागिनं घातलं जाईल? साऱ्यांनाच विनूच्या नव्या घराचा मत्सर वाटला. कुंकू लागून लगीन मोडल्या पुरीला एवढं श्रीमंत स्थळ मिळते म्हणजे. कुंकू लागल्यावर त्या म्हातारा बाबा बरोबरच मल्हारी नवरदेवाचा टिळा लावण्यासाठी तिकडे गेला. तिला सगनाला टिळा लागला. नवरदेव पाहिल्यानं मल्हारी खुश झाला. तो चांगला पैलवानकी करणारा धिप्पाड गडी, दाढी मिशा असलेला. पुरीचं पहिलं लग्न जमलं तो नवरदेव ह्या नवरदेवापुढे निस्ता वाळला पाचोळा होता. ह्यानं फूक मारली तर तो उडून जावा. पुरीचं पहिल्या वेळचं लगीन बरं मोडलं असं मल्हारीला झालं. सोयऱ्याच्या वाड्यापुढं दावणीला चांगली 7-8 खिल्लारी बैल डिरक्या फोडीत होती. 10-15 म्हशी केळीचं तोडलेलं खुंट खात होत्या. शेती चांगली 50 एकर होती. त्यात 5 एकर बागायत होती. 10 एकराच्या एका पट्ट्यासाठी एका मोठ्या विहिरीचं बरंच काम झालं होतं. त्या विहिरीला पाणी लागलं की 10 एकराचा पट्टा हवा तसा भिजवता येणार होता. वेणूची हळद पार दुसऱ्या दिवशी येऊन ठेपली. त्या दिवशी भर दुपारी वैशाखाचं ऊन साऱ्या शिवारात भगभगत होतं. वैशाख वनवास पेटला होता. मल्हारी आपल्या माळाच्या तुकड्याकडे जात होता. तो त्यानं शेजारच्या तुकड्यातल्या विहिरीवर एक अजब माणूस पाहिला. तो डोईचं पागोटं विहिरीत सोडून त्याचं टोक वर ओढीत होता आणि ते हातावर पिळून पाणी पित होता.
पाहुणा खुळा तर नाही? त्यानं तहान कशी भागणार? मल्हारीला राहवलं नाही. घराकडे त्या पाहुण्याला न्यावं आणि त्याला चहा पाणी करावं असंच त्याला वाटलं. त्याच्याजवळ मल्हारी गेला तर तो पाहुणा आपलं डोईचं पागोटं गुंडाळून चालू लागला. तसा मल्हारी बोलला, पाहुणं माया घराला चला, पाणी पिवा. मल्हारीनं त्या पाहुण्याला निहाळलं. त्याच्या पायात तुटकी खेटर होती, अंगात फाटकी बंडी होती, कमरला कसं तरी धोतर गुंडाळलं होतं. त्याच्या कपाळावर मात्र भंडारा चोपडला होता, खांद्यावर घोंगडी. मल्हारी समजला, हा पाहुणा कपाळाला भंडारा लावतोय म्हणजे हा आपल्यासारखाच खंडेरायाचा भगत दिसतोय. त्याच्या गळ्यात आपल्यासारखा चांदीचा तोडा दिसतोय. पाहुणं, गाव कोणचं? गाव लई लांब आहे तरी तिकडं सासवडच्या अंग. सासवडच्या अंग म्हणजे जेजुरी म्हणा की. वाय तसं म्हणा की. इतक्या लांब कुठं फिरता? पोरीचं लगीन जमवा हिंडतोय, पर पाहिजे तसं घरानं मिळत नाही. पाहुण्याने विहिरीच्या धावेजवळ असल्या आंब्याखाली घोंगडी अंतरली. घोंगड्यावरच तो टेकला. मग बोलला, पोर लग्नाची आहे, चांगली नाती धुती पोर. पोर चांगली नाती धुती, अजून तिचं लगीन नाही, काय कारण? तिचं लगीन जमलं होतं चांगलं, मग म्याच लगीन मोडलं का? काय झालं होतं? ज्याच्याशी लगीन जमलं त्याच्या घरच्या माणसांना माझी पोर सूनबाई म्हणून नको होती. म्हणजे ती त्यांना सवाशीन म्हणून पाहिजे होती. त्यो मोठा इतिहासच आहे. सांगा की. तो धनी लई गब्बर, चांगला जमीनदार. जमिनीला पाणी मिळावं म्हणून त्यानं हिर खांदली. हिरीसाठी मोप पैसा खरासला, पाण्यागत, पर पाणी लागेना. मग खूप खोल खणली हिर, खडकाचं समज थर खणलं, खाली वाळू लागली. वरून जरी आत पाहिलं तर डोळे फिरायचं, आतनं आवाज यायचा. हिरीला भूक होती, भूक. देवरुषाला हिर दावली तर त्यानं हिरीला पाणी खूप आहे म्हणून सांगितलं. मग का पाणी नाही लागलं? हिरीची भूक तिला सवाशीन लागत होती, म्हणून माझ्या पोरीशी त्यांनी जमवून घेतलं होतं. मला ते कारण कळलं, म्या लगीन मोडलं. मग अशा घरात पोर काय याला हिरी ढकलाय देऊ?
ते ऐकून मल्हारीचं डोकं चक्रावलं. तो धनी कोण असावा? पाहुणं, त्या धन्याचं नाव सांगतो की, भगवंता इंगळा. पाहुण्याला सरळ नावच सांगितलं. म्हणजे नगर जिल्ह्यातला अकोल्याचा म्हणा की. मल्हारी बोलला. तुम्हाला कसं माहीत? मल्हारी हादरला होता. त्याला पुढं बोलताच आलं नाही. त्यानं डोळं घट्ट मिटलं. उन्हाच्या कहरात त्याला आणखी कहारलं होतं. थोड्या वेळानं त्यानं डोळं उघडलं. तो पाहुणा गायब झाला होता. ते पाहून मल्हारी सावचित झाला. पाहुण्याच्या बोलण्याचा त्यानं संदर्भ लावला. तो पाहुणा सासवडच्या अंगाचा, म्हणजे जेजुरीचाच की. त्याच्या डोळ्यापुढे जेजुरीकडे येताच त्याचं डोकं खाली लावलं. मल्हारी घराकडे लगबगीनं आला. देवारातल्या खंडोबाच्या मुखवट्यावर त्यानं भंडारा उधळला. पाहुण्याच्या मुखवट्याचीच ती आकृती वाटली. तो पाहुणा देव म्हणूनच आला सावध कराया. खंडेराया, तुझं चांग भलं, असा सुखी ठेव. दुसऱ्याच दिवशी त्यानं इंगळ्याला निरोप धाडला. तुमची सोयरीक मोडा, आपलं जमायचं नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.